D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
कळवण तालुक्यातील मडगाव बुद्रुक कुत्तरबारी हुंड्यामोहक शिवारात डोंगर पायथ्याशी झाडाझुडपाच्या आडोशाला मोकळ्या जागेत खेळल्या जाणाऱ्या मटका जुगार अवैध धंद्यावर छापे टाकून तिघांवर पोलिसांनी कारवाई केली. त्यांच्याकडून मोटरसायकलींसह मटका जुगार अड्ड्याचे साहित्य आदींसह रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. संशयित सुरेश पुंडलिक बर्डे वय चाळीस, राहणार मडगाव बुद्रुक, तालुका कळवण, मालक छोटू उर्फ अण्णा केरू पगारे, दिनेश छोटू उर्फ अण्णा पगारे, राहणार ठेंगोडा सटाणा यांच्यावर कळवण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आलाय. कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई अनिल बहिरम, पोलीस हवालदार पुंडलिक डंबाडे बत्तीशे यांनी संयुक्तपणे छापा टाकून कारवाई केली. मडगाव बुद्रुक कुत्तरबारी हुंड्यामोहक शिवारात डोंगराच्या पायथ्याशी गेल्या अनेक वर्षापासून राजरोसपणे मटका जुगार चालत होता. या कारवाईमुळे परिसरातून कळवण पोलिसांचे कौतुक केले जात आहे. तसेच या परिसरात अवैध गावठी दारू विक्री राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे येथे नेहमी भांडणे होतात, याचा नागरिकांना व महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद करण्यात यावी अशी मागणी येथील आदिवासी महिलांनी केली आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी.